चला दोन्ही टीम ट्वेल्थ मॅन आमच्या कॉम्बॉक्समध्ये पाठवा. टीम बॅटिंग टीमचा या ठिकाणी बारावा खेळाडू दाखल झाला. योगेश आणि शैलेश ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. चार षटकाची मॅच, पहिला सामना अगदी जे हनुमान स्पोर्ट पाचगणी या संघानं चिंचोली संघाच्या विरोधामध्ये चांगला विजय प्राप्त केला होता. आता दुसऱ्या फेरीत दाखल झाले दोन मातब्बर संघ या एकमेकांच्या आमने सामने आपल्याला पाहायला मिळतील. स्वराज्य बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री काळाम्मादेवी स्पोर्ट खिरवडे आयोजित श्री काळाम्मादेवी चषक दोन हजार पंचवीस हे भव्य दिव्य आणि दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय.
योगेश आणि
चला मॅचला सुरुवात करा, जास्तीचा वेळ घेऊ नका. अजून देखील नऊ मॅचेस या ठिकाणी आपल्याला बाकी आहेत, त्यामुळे घाई करा. सुशांत पाटील प्लीज थोडीशी घाई करा आपण, कारण की क्षेत्ररक्षणामध्ये भरपूर वेळ या अगोदरच्या मॅचमध्ये देखील आपल्या टीमने घेतला होता, त्यामुळे सहकार्य करा या मॅचसाठी.
थांब, ते बघूया ना कोण आहे.
यानंतर इनिंग ब्रेकमध्ये अंबामाता आरळा आणि मळाईदेवी क्रिकेट क्लब मंदूर या दोन टीमचा टॉस केला जाईल, याची नोंद घ्या. अंबामाता आरळा आणि मळाईदेवी क्रिकेट क्लब मंदूर दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे, याची नोंद घ्या. चला मॅच स्पीडअप करा, सामन्याला होते सुरुवात. सुशांत पाटील गोलंदाजी ट्रॅकवरती. पहिला बॉल फेस करताना आपल्याला पाहायला मिळेल फलंदाज योगेश. पहिलाच बॉल, पहिल्या बॉलवरती घोषांकित क्षेत्रामधील एक सिंगल आले. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आले. रनवेमध्ये अर्थ इथे आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येचं अकाउंट या ठिकाणी ओपन होताना आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा चांगली गोलंदाजी. अगदी कौतुक करेन सुशांत पाटील यांचं, कारण की वेगासाठी जाणले जातात, परंतु सध्याच्या घडीला जर पाहिलं तर स्लोअर पद्धतीची गोलंदाजी त्यांना माहिती आहे. रबर बॉलमध्ये वेग महत्वाचा नाही, तर रबर बॉलमध्ये तुमचा टप्पा खूप महत्वाचा आणि तोच टप्पा इथे हाताला जातोय. आणखीन एक चांगला चेंडू, काय गोलंदाजी पहा, अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. तीन बॉलमध्ये फक्त एकच धाव खर्च केले सुशांत पाटील लाल्या. सातत्याने श्री सिद्धेश्वर स्पोर्ट तडवे हा संघ ज्या ज्या वेळेस मैदानाच्या आतमध्ये उतरलाय त्या त्यावेळेस मात्र हा खेळाडू महत्वाचा राहिला. इथे पहा अप्रतिम, आणखीन एक अप्रतिम दर्जाचा चेंडू हाताळलाय. काय गोलंदाजी, चार बॉलमध्ये फक्त
स्टॉप.
एकच धाव, दोन बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक. यावेळेस पहा एका पायावरती स्वतःला स्ट्रेस केलं, परंतु डिक्लेअर स्वरूपाची धाव, अगदी नजाकत भरा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. नजरेचं पारणं फेडणारा स्ट्रोक आपल्याला जरूर पाहायला मिळाला. मिळेल या बॉलवरती एक सिंगल, सिंगलच्या साह्याने धावसंख्या दोन या आकड्यावरती. पाच बॉलचा इथे खेळ समाप्त झालाय. दोन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आता शेवटचा बॉल, पाच बॉलचा खेळ समाप्त झाला. शेवटचा बॉल सुशांत पाटील ज्या योगेशची या अगोदरच्या मॅच मध्ये बॅट तळपले होते त्याला मात्र पूर्णपणे शांत ठेवण्यामध्ये आतापर्यंत यशस्वी राहिलाय. ज्याने या अगोदर पस्तीस धावांची बहारदार खेळी केली होती त्याला मात्र या मॅच मध्ये शांत ठेवलंय. चला सामनावीराचा किताब आपण देऊयात. या यावेळेस पहा आणखीन एक चांगला चेंडू हाताळला आहे सुशांत पाटील लाल याचं अप्रतिम षटक, फक्त दोन धावांचं कंजूस गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या ओव्हरचा खेळ झालाय समाप्त, दोन धावा धावफलकावरती. चला सामनावीराचा किताब आपण देऊयात. सामनावीर मेडल या ठिकाणी दिलं जाईल. नाटवडे चॅलेंजर स्पोर्ट या संघाकडून खेळ खूप दमदार राहिलाय. या खेळाडूंनी त्यांना दिला जातो प्लेअर ऑफ the मॅचचा किताब. सतीशदादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण देऊयात हा सामनावीराचा किताब. चॅलेंजर स्पोर्ट नाटवडे या संघानं पहिल्या मॅच मध्ये विजय प्राप्त केलाय. खूप चांगला खेळ राहिला. बॉलर सूरज आलाय. पहिला बॉल डॉट बॉल आलाय. शैलेश स्ट्रायकर एंडला आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस पहा बॅट अगदी बाईकच्या स्वरूपामध्ये डिक्लेअर मधील ही धाव आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या तीन या आकड्यावरती, तीन धावा. यावेळेस पहा लाईन खराब, अतिरिक्त स्वरूपातील पहिली धाव इथे बॅटिंग करणाऱ्या जय हनुमान स्पोर्ट pachgani या टीमच्या खात्यामध्ये ऍड होताना आपल्याला पाहायला मिळेल. टीमची धावसंख्या चार. खराब खराब लाईन, आणखीन एक वारंवार या चुका मात्र सूरजला महागात पडू शकतात, कारण की ज्या पद्धतीनं सुशांत पाटीलने अप्रतिम षटक हाताळलं त्याच्यानंतर सुरुवातीचे दोन बॉल चांगले हाताळले सूरजने. याही वेळेस चांगला चेंडू, परंतु विकेट किपर इथं बीट होताना पाहायला मिळतोय. बॉलला अडवलंय, कोणती धाव मात्र या बॉलवरती मिळत नाहीये. डॉट बॉल आलाय.
यावेळेस पहा खोलात टाकलेला आणखीन एक बॉल. आता मात्र तडवळे संघाची दोन भेदकास्त्र. पहिलं षटक सुशांतचं आणि आता मात्र सूरज देखील त्याच पद्धतीने फलंदाजांना शांत ठेवण्यामध्ये यशस्वी होतोय. काय गोलंदाजी अफलातून. चार बॉलचा खेळ झाला समाप्त. पाच धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. चार बॉलचा खेळ झाला समाप्त. पाच धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. सुशांतने आतापर्यंत दोन धावा खर्च केल्या आणि सूरजने तीन धावा खर्च केल्यात. यावेळेस पहा बिगिट करण्याचा प्रयत्न, फटका इथे फसलाय. क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत प्रवीण आणि कॅच मात्र पकडलेली नाहीये. हातामध्ये सापडलाय की काय हे मात्र शेवटच्या क्षणापर्यंत पाहत होते, परंतु हातामध्ये बॉल नाही सापडलेला आणि रनआउटची संधी. खराब फेकी, खराब फेकी आपल्याला पाहायला मिळते. टोटल चार धावा या बॉलवरती स्कोर कार्ड मध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतील. सुशांत मात्र भडकलाय. अशा प्रकारच्या चुका सुशांतला चालत नाहीयेत. त्याला माहिती आहे मी जीव ओतून खेळतो आणि तुम्ही जर अशा प्रकारे धावा दिल्या तर मात्र संघ अडचणीमध्ये येऊ शकतो, हेच मात्र सांगतोय सुशांत. यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. अंबामाता आरळा आणि मळाईदेवी क्रिकेट क्लब बंदूर या दोन संघामध्ये. यावेळेस पहा फुलटॉस बॉल, त्याच्यावरती प्रहार, बॉल सीमारेषा पार, योगेशच्या बॅटमधून आलाय षटकार. अगदी ज्या धावा आता बनत नव्हत्या त्या मात्र धावा यायला सुरुवात झाली. दोन ओव्हरचा खेळ झालाय समाप्त. दोन ओव्हर नंतर टीमची धावसंख्या पंधरा या आकड्यावरती. तेरा धावा या षटकामध्ये कुठल्या गेल्या. सुरुवातीचे दोन बॉल चांगले राहिले, परंतु त्यानंतर नकारात्मक चेंडू आणि शेवटच्या दोन बॉलवरती दहा रन आल्या, असे एकूण पंधरा धावा. चला बॉलिंग टीम जास्तीचा वेळ घेऊ नका, लगेचच या. सुशांत बॉलरचं नाव आमच्यापर्यंत पाठवा. विजय मोहिते गोलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पंधरा धावा धावफलकावरती. यानंतरची मॅच अंबामाता आरळा मळाईदेवी क्रिकेट क्लब मंदूर या दोन संघामध्ये विद्यमान लढत आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस पहा गती परिवर्तन, चांगला चेंडू हाताळलाय, डॉट बॉल आलाय.
याही वेळेस आणखीन एक चांगला चेंडू विजय मोहिते. काय गोलंदाजी या मॅच मध्ये मात्र मनमोहित करणारी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक चांगला चेंडू, काय गोलंदाजी, वा. फलंदाजाला मात्र पूर्णपणे संकटात घेऊन जाणारी गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सध्याच्या घडीला विजय मोहिते. नॅचरल स्विंग, डावखुऱ्या हाताच्या गोलंदाजाची खरी शैली इथे मात्र पाहायला मिळते. यावेळेस पहा बिगिट करायचा प्रयत्न, तडवे संघाचा लहानगा खेळाडू बॉलच्या पाठीमागे धावतोय. एक धाव तर आली आहे, दुसरी धाव घेणार नाहीयेत कारण की योगेशच्या बॅटमधून या अगोदरच्या षटकामध्ये शेवटच्या दोन बॉलवरती धावा आल्यात. आता चार बॉलचा खेळ झाला समाप्त, सोळा धावा धावफलकावरती. आता शेवटचे दोन चेंडू योगेशसाठी. विजय मोहिते अगेन्स्ट योगेश. यावेळेस पहा खोलात टाकलेला बॉल अक्षरशः पायामध्ये वेढा ठोकल्यात. डॉट बॉल आलाय. पाच बॉलचा खेळ झाला समाप्त, सोळा धावा धावफलकावरती. याही वेळेस आणखीन एक चांगला चेंडू हाताळलाय. एक धाव तर वेगाने कंप्लीट केली आहे. सतरा रन स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन ओव्हरचा खेळ झाला समाप्त, सतरा धावा धावफलकावरती. तीन ओव्हरचा खेळ समाप्त, सतरा धावा. चला टॉस या ठिकाणी आपण करूयात. आंबामाता आरळा आणि मळाईदेवी क्रिकेट क्लब मंदूर या दोन्ही टीमचे कॅप्टन या. संदीप दादा या. आंबामाता आरळा आणि मळाईदेवी क्रिकेट क्लब मंदूर या. खराब लाईन, एक्स्ट्रा रन, धावसंख्या अठरा.
कोला टाकलेला आणखीन एक ball direct hit. Oh my god, काय घडलं जाते पहा. शैलेशला बाद केलंय. पहिला धक्का, अगदी रॉकेट थ्रो. या खेळाडूचं सातत्याने संधी पाहत होता आणि त्याने पाहिलं थोडासा नॉन स्ट्राईकचा खेळाडू दूरवरती आहे आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर अगदी बंदुकीतून जशी गोळी निघावी तशी हातामधून बॉल सोडला. त्यानंतर रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद. चला मंदूर शेवटचा कॉल. नवीन फलंदाज विक्रम आलेत. टॉस या ठिकाणी केला जाईल. बाळकृष्णदादा पाटील यांच्या शुभ हस्ते या आयोजनामध्ये भरपूर मेहनत आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही श्री काळाम्मादेवी स्पोर्ट खिरवडे. यावेळेस पहा फुलटॉस बॉल. विक्रमला तुम्ही अशा प्रकारची गोलंदाजी करू शकत नाहीये. विक्रमच्या बॅटमधून विक्रमी षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. सहा धावा, संघाची धावसंख्या सव्वीस या आकड्यावरती. मंदूर संघाने टॉस जिंकला आणि या डिसिजन आमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवा. बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलाय. सव्वीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. षटक क्रमांक शेवटचा आणि या चार बॉलचा खेळ झालाय समाप्त. नॉन स्ट्राईकच्या खेळाडूला विनंती असेल थोडंसं बाहेरून धावा. यावेळेस पाहता मात्र गोलंदाज नो बॉलचा इशारा. प्रवीण यांच्यावरती कुठेतरी प्रेशर. नॉन स्ट्राईकचे खेळाडू थोडंसं बाहेरून धावा. योगेश योगेश नॉन स्ट्राईकचे खेळाडू थोडंसं पाठीमागे धावा, पाठीमागून तुम्ही रनअप घ्या. सत्तावीस धावा. प्रीतचा बॉल विक्रमसाठी. यावेळेस पहा काय गोलंदाजी, एक तेरी तो एक मेरी. या अगोदरच्या बॉलवरती षटकार, नो बॉल आला. त्यानंतर मात्र प्रीतच्या बॉलवरती शांत ठेवले. पाच बॉलचा खेळ झालाय समाप्त. आता शेवटचा बॉल.
याही वेळेस चांगला चेंडू हाताळलाय. आता मात्र हा खेळाडू सातत्याने यष्ट्या उडवण्याचा इरादा त्याचा स्पष्ट करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या डावाचा खेळ झाला समाप्त. सत्तावीस धावा, आता विजयासाठी अठ्ठावीस धावांची गरज. सत्तावीस धावा झाल्या, अठ्ठावीस धावांची गरज. येणारे चोवीस बॉल, चोवीस बॉल मध्ये करायचे आहेत अठ्ठावीस. चला लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या. जे हनुमान स्पोर्ट pachgani संघ टॉस या ठिकाणी जिंकला टीम मळादेवी क्रिकेट क्लब मंदूर या संघानं आणि फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. बॅटिंगसाठी आमंत्रित केलंय अंबामाता आरळा या टीमला.
चला सामन्याला होते सुरुवात. जे हनुमान स्पोर्ट pachgani, आपल्याला विनंती असेल आपण गोलंदाजाची नावं आमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. सामन्याला या ठिकाणी सुरुवात होते. सलामीची जोडी सूरज आणि सुशांत ही जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये सत्तावीस धावांचं लक्ष आणि या लक्ष्याचा पाठलाग करत असताना ही आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. चोवीस बॉल चोवीस बॉलमध्ये करायचे आहे सत्तावीस धावा. अगदी बॅटिंग करत असताना सत्तर धावा चेस करणारा संघ मात्र या मॅचमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस धावांचं टार्गेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. चोवीस बॉल अठ्ठावीसचं टार्गेट.
बॉलर
गोलंदाजीवरती साहिल आलाय.
बॉलर नेम
साहिल आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजीसाठी. पहिलं षटक सुशांत पाटील लाल्यासाठी.
डिस्टर्ब होते ते आवाज पण ते तुला आराम द्यायसाठी तिथं टॅब बसवला होता तर तू
यावेळेस ऑन साईडला चांगला स्ट्रोक लगावलाय. एक धावाले दुसरीचा इथे प्रयत्न, परंतु कॉलिंग केलंय. एकच धाव इथे पूर्ण केली जाते. संघाची धावसंख्या
एक नाही सुरुवात.
एक या आकड्यावरती. अठ्ठावीसचं टार्गेट आणि पहिल्या बॉलवरती एक सिंगल आले. फलंदाज सूरज आपल्याला पाहायला मिळत आहेत स्ट्रायकर एंडला. हॅलो, कित्येक वेळेला साहिलच्या माध्यमातून अशा प्रकारे गोलंदाजी करत असताना कधी रनअपमध्ये अडथळा, कधी बॉलमध्ये बॉल हातामधून निसटला जातोय रबर बॉलमध्ये. यावेळेस पहा व्हाईट बॉलचा नो बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन आणि फ्री हिटची संधी असेल. आता मात्र टीम तडवे या टीमचे फलंदाज सूरज यांच्यासाठी. संतोष शेवडे सिद्धेश्वर स्पोर्ट तडवे या टीमचे बारावा प्रतिनिधी आणि आत्तापर्यंत जर पाहिलं तर अगदी कॉमेंट्री करिअरमध्ये सूचनेचं पालन करणारा खेळाडू जर कोणता असेल तर तो संतोष शेवडे. कारण की कॉमेंटेटरचा सूचना येण्या अगोदर हा खेळाडू नेहमी तडवे संघाकडून बारा प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिला आहे. कमी खेळाडू असतात असे आणि त्यांचं विशेष कौतुक आहे सिद्धेश्वर स्पोर्ट तडवे या टीमकडून.
अगदी तुम्ही एक चांगले फलंदाज, चांगले गोलंदाज याच्यापेक्षा तुम्ही एक चांगले खेळाडू बना आणि त्यामध्ये संतोष शेवडे यांचं नाव मात्र सातत्याने घ्यावं लागेल. असा खेळाडू जो आयोजकांच्या सूचनेचं पालन करतो, असा खेळाडू जो आयोजकांच्या सूचना येण्या अगोदर या व्यासपीठावरती उपस्थित राहतो. आपल्या गावाबद्दल अभिमान जरूर आहे, परंतु त्याचबरोबर सूचनेचं पालन देखील त्यांच्या माध्यमातून केलं जातं. प्राऊड ऑफ you Santosh Shevde, अभिमान आहे आम्हाला तुमचा. तुम्ही खूप चांगले खेळाडू ते सातत्याने दाखवत असता. यावेळेस पहा मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, कॅच इथे ड्रॉप झाले, एक धाव आले. संघाची धावसंख्या सहा या आकड्यावरती,
घेतला असता तरी काय फरक.
सहा धावा. फ्रीटच्या बॉलवरती कॅचची संधी, परंतु ती देखील हुकली जाते. अजून देखील बावीस धावांची गरज. सुशांत पाटील ही मॅच अगदी यावेळेस पहा अगदी उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा बॉल थोडासा बॅकफुटला आला आणि अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक इथे खेळलाय सुशांत पाटील लाल्याच्या बॅटमधून. हा येतोय दमदार स्ट्रोक, बॉल सीमारेषा पार, उत्तुंग षटकार. ढगात लाइटिंग आणि लाल्याची फायटिंग इथे आपल्याला पाहायला मिळते. काय बॅटिंग खेळतोय. संघाची धावसंख्या बारा. यावेळेस मात्र कमबॅक डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉल आलाय, एक षटकार, त्यानंतर मात्र पुनरागमन केले गोलंदाजाने. बारा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळाल्या. यावेळेस पहा समोरच्या दिशेत फटका केलाय, बॉल निघून चाललाय सीमारेषे पार, उत्तुंग षटकार सुशांत पाटील लाल्याच्या बॅटमधून आलाय. संघाची धावसंख्या सहाने वाढली, धावसंख्या अठरा या आकड्यावरती. आता दहा धावांची गरज विजयासाठी. या मॅच नंतर अंबामाता आरळ आणि मळाईदेवी क्रिकेट क्लब मंदूर, आपण मंदूर संघ तयार राहायचा. ही मॅच संपल्याबरोबर आपण आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. मंदूर टीम
वाव वाव वाव.
कमी गतीचा बॉल, फलंदाज इथे बाद होताना आपल्याला पाहायला मिळते. दहा धावांची गरज असताना लाल्या बाद झालाय, महत्वाचे विकेट आले. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
मध्ये दहा.
अठरा बॉलमध्ये दहा धावांची गरज. विजय मोहिते गोलंदाजी अप्रतिम राहिली होती, आता मात्र फलंदाजीसाठी दाखल झालेत.
अठरा बॉल, अठरा बॉल मध्ये दहा रनची गरज. जे हनुमान स्पोर्ट पाचगणी संघ देखील सहजासहजी हा सामना सोडणार नाही, कारण की एखादं निर्धाव षटक जर आलं तर या मॅच मध्ये पुनरागमन होऊ शकतं. जे हनुमान स्पोर्ट पाचगणी या संघाचं महत्वाचा फलंदाज बाद झाला सुशांत पाटील लाल्या. सुशांत पाटील आपल्याला विनंती असेल आपण या व्यासपीठावरती. यावेळेस पाच सूरजच्या बॅटमधून मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक. योगेश आहे बॉलच्या खाली, एक धाव तर आले, दुसरीचा इथे प्रयत्न झालाय आणि दोन धावा यशस्वीरित्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता आठ धावांची अजून देखील गरज आहे. यावेळेस खराब लाईन, व्हाईट बॉलचा इशारा. हॅलो, एक सिंगल आले. सोळा बॉल मध्ये आता सहा धावांची गरज. यावेळेस पहा फुलटॉस बॉल, आडव्या बॅटने फटका केला, एक धाव आली आहे, दुसरीचा इथे प्रयत्न केला जातोय. दोन धावा तर घेतल्या आणि या बॉलवरती तब्बल तीन धावा स्कोर कार्डवरती ऍड केल्या जातील. आता फक्त तीन धावांसाठी धावांची गरज विजयासाठी. पंधरा बॉलमध्ये तीन धावांची गरज.
दोन प्लस
यावेळेस पहा बाईकच्या स्वरूपामधील डिक्लेअर मधील एक धाव, आता दोन धावांची विजयासाठी गरज.
सेल काढून द्या की त्यांना.
दोन धावांची गरज विजयासाठी. चार बॉलचा खेळ समाप्त झालाय. यावेळेस आणखी एक डॉट बॉल. आता मात्र वाटलं होतं यावेळेस टॉपेज आपल्याला पाहायला मिळतो. एक सिंगल तर आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जातोय आणि हे मॅच मात्र लवकर सामना इथे जिंकला टीम सिद्धेश्वर स्पोर्ट tadvale या टीम आणि या मॅचचा हिरो अर्थातच हॅलो विजय मोहिते ठरलेत या मॅचचा हिरो. त्याचबरोबर स्वराज्य बत्तीस शिराळा. चला मॅच स्टार्ट करा. मंदूर टीम क्षेत्ररक्षण लावून घ्या. मंदूर फास्ट.